नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर दिवाळी येत आहे आणि तुम्ही जर नवीन इलेक्ट्रिकल स्कूटर घेण्याचा प्लॅन करत आहात तर आजच्या व्हिडिओत मी सांगणार आहे चांगले स्कूटर कोणते आहेत. तर बघा, भरपूर साऱ्या कंपनीचं स्कूटर आहे, पण मी टॉपचं सांगणार आहे. तर बघा, आपण स्टार्ट करूया ओला इलेक्ट्रिकलपासून. तर ओलामध्ये भरपूर मॉडेल अवेलेबल आहेत. तर आता मी वेबसाईटवरून दाखवतो तुम्हाला. तर बघा, आता याच्यामध्ये भरपूर मॉडेल अवेलेबल आहे. Ola S1 Pro Plus Gen 3, Ola S1 Pro, Ola S1 Plus. तर ते आता बॅटरी पॅकनुसार थोडे फीचर वगैरे चेंज आहे. तर Ola S1 Pro Plus Gen 3 आणि ola S1X Gen 3 ह्या स्कूटर थोडं जास्त चालतात. पण ओलाचा इश्यू असा बघा, ओलाचा सर्व्हिस आफ्टर सेल सर्व्हिस चांगलं नाही किंवा इश्यू जास्त येतात. तर काही काहींना येत नाही, पण जास्त इश्यू देऊ राहिले लोकांना, लोक खूप वैतागले त्या गाडीला. तर बघा, आता हिचे फीचर 242 किलोमीटर रेंज आहे, 11 किलोवॉटची पीक पॉवर, 125 किलोमीटरचा टॉप स्पीड आहे. म्हणजे सगळ्यात जास्त फीचर गाडी टॉप स्पीड आणि रेंज देत असेल तर ओलाची S1 Pro Plus Gen 3 हे मॉडेल आहे. तर मग आता ओलाचा इश्यू मी तुम्हाला बोललो, थोडा इश्यू जास्त आहे तर किंवा सर्व्हिस भेटत नाही. तर तुम्ही बघा, त्यानुसार तुम्हाला जर रिस्क घ्यायची असेल तर तुम्ही ओला S1कडे बघू शकता. बघा, आता 125चा टॉप स्पीड आहे आणि डिस्प्ले आहे तुम्हाला फ्रंटला भरपूर, म्हणजे चांगले फीचर. 242 रेंज आहे, IDC range पण बघा ही रेंज थोडी कमीच झाला तुम्ही एक 25-30% म्हणजे तुम्हाला 242, तुम्हाला 170 किंवा 180 रेंज भेटेल तुम्हाला. तर कंपनी क्लेमपेक्षा थोडी कमीच रेंज तुम्हाला भेटते, कारण ते IDC range असते. बघा, आता सीट तुम्हाला फुल चेन कवर भेटतं, त्याच्यामध्ये पूर्ण युनिक डिस्प्ले, LCD display 4.3 इंचचा, सगळे फीचर तुम्हाला डिस्प्लेमध्ये भेटतात, टच स्क्रीन आहे. तर तुम्ही स्वतः जाऊन शोरूमला चेक करा, म्हणजे तुम्हाला जी गाडी घ्यायची ती शोरूमला तुम्ही जा, तिथे तुम्ही तिची टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि चालून बघा गाडी, आणि तरच तुम्ही घ्यायची का नाही याचा प्लॅन करा. आणि आता ओला घेणार असेल तुम्ही तर एक बघा, तुमच्या इथे बघा सर्व्हिस कशी भेटते ओलाची, ती चांगली भेटत असली तरच ओला इलेक्ट्रिकल घेण्याचा प्लॅन करा, नाही तर तुम्ही घेऊ नका. तर बघा, याच मोटर टाईप हब मोटर आहे, ही चांगली मोटर तुम्हाला डिस्क ब्रेक भेटतात फ्रंटला. तर म्हणजे ठीक, ही गाडी चांगली, पण इश्यू जास्त येतात बाकीच्या कंपन्यांपेक्षा. तर तुम्ही ते म्हणजे झेलायला तयार असाल तर तुम्ही ओलाचा प्लॅन करा, नाही तर तुम्ही ओला इलेक्ट्रिकल्स हे दोन मॉडेल ola S1 आणि ola S1X ते तुम्ही बघू शकता, नाही तर तुम्ही स्किप केले तरी चालेल, कारण थोडे जास्त इश्यू येतात ह्या गाडीमध्ये. तर तुम्ही बघू शकता, दिसायला सगळे मॉडेल सेम आहे, फक्त थोडं लुक आणि कलरचा चेंज आहे, थोडे फीचर कमी. तर तुम्ही ola S1X ही बघू शकता, ही पण गाडी जास्त चालते, पण इश्यू येऊ शकतात. तर तुम्ही त्या हिशोबाने घ्यायची का नाही तुम्ही प्लॅन करा. त्यानंतर बघा, जी पुढची कंपनी आहे आपली चेतक इलेक्ट्रिकल, बजाजची चेतक. तर त्यामध्ये पण आता भरपूर व्हॅरियंट आहे, म्हणजे आता 3501, 3502, म्हणजे ते बॅटरी पॅकनुसार आहे. तर तुमचं किती डेली रनिंग होतं तुमचं, त्यानुसार तुम्ही म्हणजे घ्यायची कोणती गाडी घ्यायची तुम्ही प्लॅन करा. शोरूमला जा, शोरूमला बघा की तुम्हाला त्यांचं म्हणजे डेली यूज किती आहे, त्यानुसार तुम्हाला किती बॅटरी पॅक, म्हणजे बॅटरी पॅकनुसार त्याची रेंज आहे. तर बघा, आता हे दिलेलं आहे चेतक 3501 तर 3502 असे भरपूर मॉडेल अवेलेबल आहेत. तर तुमचं म्हणजे किती रनिंग आहे आता बघायचं. चेतक 3501, 3502, तर आपण 3501 बघूया. ह्यामध्ये तुम्ही बघा तुमची रेंज किती आणि दिसायला तर सारखे सगळे, फक्त थोडा फीचरमध्ये फरक आहे आणि थोडं रेंजचा फरक होतो. बाकी सगळं बॅटरी पॅकवर डिपेंड आहे. बघू शकता पुढच्या सगळं डिस्प्ले आहे. 3.5 किलोवॉटची बॅटरी आहे. 153 किलोमीटर रेंज तुम्हाला 130, 140 पर्यंत किंवा त्यापेक्षा थोडी कमी जास्त ही रेंज होऊ शकते. तर ही पण चेतकची गाडी चांगली आहे, म्हणजे पूर्ण मेटल बॉडी याच्यामध्ये टफ टफ गाडी आहे. LCD display पूर्ण कलर TFT display तुम्हाला म्हणजे विदाऊट की तुम्ही ती चालू किंवा बंद करू शकता. ॲपचा पण तुम्हाला सपोर्ट आहे. बघा तुम्ही ही एवढे कलर अवेलेबल, 5 कलर. शोरूमला तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता बजाज चेतकचं. तर बघा हे सारे फीचर्स, हे सगळे डिस्प्ले दिसायला अशी गाडी आहे. म्हणजे तुम्ही ती स्वतः जाऊन स्कूटर एकदा शोरूमला बघा. मी फक्त तुम्हाला कोणती गाडी घ्यायची ते सजेस्ट करत आहे व्हिडिओमध्ये. तर बघा हे पूर्ण बॅटरी टाईपनुसार वेगवेगळे आणि कलर पण तुम्हाला दिलेला आहे, किती रेंज आणि काय जाईल. हे पूर्ण तुम्ही जी घ्यायची तुम्हाला 3501, 35, त्याची तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि त्यानंतरची गाडी तुम्ही म्हणजे घ्यायची का नाही डिसाईड करा. शक्यतो हिला इश्यू येत नाही बजाज चेतकला, पण नवीन मॉडेलला थोडा इश्यू येतो असं लोक बोलतात. तर तुम्ही एकदा ज्यांनी गाडी घेतली त्यांचा एकदा गायडन्स घ्या आणि थोडं बाहेर पण चौकशी करा आणि त्यानुसार तुम्ही ती गाडी घ्यायचा प्लॅन करा. ते ही पण चांगली गाडी आहे ओलापेक्षा बजाज चेतक पण टफ ही गाडी आहे. तर त्यानंतर जी पुढची गाडी आहे म्हणजे TVS iQube, TVSचा brand आहे आणि TVSच्या शोरूमला ही गाडी भेटते, म्हणजे TVSचे शोरूम आहे त्यामध्ये. तर बघा यामध्ये पण भरपूर मॉडेल आहे, iQube, iQube S, iQube ST. तर ह्यामध्ये पण आता ते बॅटरी पॅकनुसार म्हणजे जी बॅटरीची कॅपॅसिटी आहे त्यानुसार हे गाडीचं म्हणजे चेंज होतं. तर बघा आता स्पोर्टी डिझाईनमध्ये सगळं मस्त आहे, बघू शकता तुम्ही. अशी दिसायला गाडी तुम्ही शोरूमला जाऊन बघा. LCD display 32 litre तुम्हाला बूट म्हणजे त्या सीटाखाली तुम्हाला बूट स्पेस दिलेला आहे एवढा की तुम्ही काही पण सामान ठेवू शकता. तर बघू शकता ही पण एक 3 याचे व्हॅरियंट आहे आयक्यूबमध्ये. आयक्यूब गाडी पण चांगली आहे, जास्त म्हणजे टॉपला सध्या सेलिंगच्या बाबतीत आयक्यूबचे म्हणजे जास्त सेल झालेले आणि सर्व्हिस वगैरे पण चांगली. थोडाफार इश्यू येतात प्रत्येक गाडीला हा येतोच आहे इलेक्ट्रिकल गाडीला, पण आयक्यूब म्हणजे कसं थोडी काही चेंजेस नाही एवढे झालेले गाडीमध्ये, त्या जशी लॉन्च झाली तशी, पण गाडी म्हणजे रफ अँड टफ चालायला पण चांगली आणि भरपूर लोकांनी ही घेतलेली आहे. आणि टॉप आता जी सेलिंग झालेली गाडीची तर ती गाडी चांगली. बघा 123 IDC range, तुम्हाला 110 किंवा 100 रेंज भेटेल. आणि ड्युअल टोन चावी पण ह्या गाडीला, बॅक साईडला तुम्हाला म्हणजे हँडल बार पण आहे. तर भरपूर सारे फीचर ह्या गाडीचे अवेलेबल, तुम्ही या शोरूमला जाऊन बघा. फास्ट चार्जिंग पण सपोर्ट आहे तुम्हाला. ज्या किलोवॉटने घ्यायची बघा 82 किलोमीटरचा टॉप स्पीड आहे या गाडीमध्ये. कलर पण भरपूर अवेलेबल आहे. तर ही गाडी चांगली आहे म्हणजे बघा. त्यानंतर पुढची रेंज आहे IDC range 212 दिलेली. बॅटरी पॅकनुसार हे चेंज झालेलं आहे आपलं. जसे तुम्ही बॅटरी पॅक घेसाल म्हणजे मोठी बॅटरी पॅक घेतली तुमची रेंज वाढेल, कमी बॅटरी पॅक घेतली तर तुमची रेंजही कमी होणार आहे. तुम्ही बघू शकता ही पण गाडी चांगली, TVS खूप जास्त इश्यू येत नाही. तर त्यानंतर जी पुढची गाडी ती आहे विडा इलेक्ट्रिकल जे हिरोची, ही पण गाडी चांगली आहे.
आता TVSमध्ये त्यांची ऑर्बिटर पण लॉन्च झाली, पण ती सध्या आली नाही. जर ती आली तर ती पण तुम्ही चेकआउट करू शकता. बघा, हिरोची विदा VX2 ही पण गाडी फीचर चांगली आहे. IDC 142 kilometre, top speed 180 आहे. म्हणजे ही गाडी तुम्ही बघू शकता आता म्हणजे लॉन्च झालेली. आणि यामध्ये तुम्हाला बॅटरी पॅक हा रिमूव्ह भेटतो, म्हणजे तुम्ही एक बॅटरी पॅक काढून वर तुम्ही घेऊन चार्ज करू शकता. तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल, चार्जिंगची सोय नसेल तर तुम्ही बॅटरी पॅक काढून घरी जाऊन, म्हणजे तुम्ही घरामध्ये जाऊन चेंज तुम्ही चार्ज करू शकता आणि एक बॅटरी पॅकने तुम्ही तुमचं म्हणजे जे काम आहे किंवा त्या एक बॅटरी पॅकवर तुम्ही ती गाडी चालू शकता. आणि यांनी बॅटरी ॲज अ सर्व्हिस पण दिलेली, म्हणजे तुम्ही बॅटरी ॲज अ सर्व्हिस म्हणून सुद्धा घेऊ शकता. ही पण चांगली गाडी हिरोची विदा VX. यात भरपूर मॉडेल अवेलेबल आहे. तर तुम्ही 2 का 3 मॉडेल अवेलेबल, तुम्ही बघा शोरूमला जाऊन बघा. VX2 plus, VX2 Go, VX2 plus, VX2 plus light हे जवळपास 5 मॉडेल ह्या विडा कंपनीने अवेलेबल आहे. ही गाडी चांगली म्हणजे फीचर वाईज आणि फीचर पण सेम डिस्प्ले भेटतो तुम्हाला मोठावाला आणि लुकला पण चांगली. त्याकडे तुम्ही शोरूमला जाऊन हिरो विडाच्या चेक करा, तुम्हाला ही गाडी आवडते का बघा. आता 142 किलोमीटरची रेंज दिलेली आणि 80 किलोमीटर टॉप स्पीड आहे. बॅटरी तुम्ही काढून चार्ज करू शकता. फास्ट चार्ज आहे, 62 मिनिटात तुमची चार्ज फुल होती आणि AC charging टाईमला 4 तास लागतात, म्हणजे तुमची घरची चार्जिंग असेल तर. ही पण गाडी बघा चांगली दिसायला, लुक वाईज पण आणि कम्फर्टेबल आणि काही इश्यू नाही सध्या गाडी. थोडाफार इश्यू आला तर तुम्हाला वॉरंटीमध्ये ते हे कव्हर होऊन जातं. ओलापेक्षा किंवा म्हणजे ओलापेक्षा कमी इश्यू या गाडीला आहे. तर बघा असं लुक आहे दिसत आहे गाडीचा हिरो विडाचा. तर ही पण तुम्ही चेकआउट करू शकता. तर त्यानंतर जो पुढचा ब्रँड आहे आपला बघा, तो आहे ॲथर एनर्जी. त्या ॲथर एनर्जीच्या पण गाड्या चांगल्या आहेत. एक फॅमिली बाईक तुम्ही घेत असाल तर जी रिस्ट आहे ॲथरची, ती गाडी ही चांगली, भरपूर लोक तिला ते लोकांनी घेतलेली, ती पूर्ण फॅमिली स्कूटर म्हणून तुम्ही हिला बघू शकता इलेक्ट्रिकलमध्ये. ही पण गाडी चांगली बघा, 159 किलोमीटरची IDC range आहे, पण तुम्हाला ही 130, 135 किंवा 120 तुम्हाला ही रेंज येईल. तर 30 मिनटं, 10 मिनटं तुम्ही 30 किलोमीटर जाऊ शकता. 8 वर्षाची बॅटरी दिलेली आहे. ही पण गाडी चांगली आहे.